थंबनेल पाहून जर तुम्ही व्हिडिओवर क्लिक केलं असेल तर ते खरं आहे. मला उकडीचे मोदक बिलकुलच जमत नव्हते, कारण माझ्या माहेरीही गणपती बाप्पाचं आगमन होत नव्हतं, तसंच माझ्या सासरीसुद्धा गणपती बाप्पाचं आगमन होत नव्हतं, म्हणून मी उकडीचे मोदक कधी करण्याचा प्रयत्नही केला नाही. पण आज मी पहिल्यांदा उकडीचे मोदक केले आणि तुम्हाला खरं सांगते, परफेक्ट असे उकडीचे मोदक जमलेले आहे. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज त्या गणपती बाप्पा अगदी जवळ आलेले आहे आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेली आहे उकडीचे मोदक. पहिल्यांदा करत आहे, पण तेही परफेक्ट असे जमलेले आहे. तर इथे बघू शकता, मी एक चम्मच एवढं तूप या पॅनमध्ये घालून घेतलेलं आहे. तूप आपल्याला मेल्ट होऊ द्यायचं आहे आणि एक कप एवढं ओल्या नारळाचा चव आपल्याला बारीक इथे घालायचा आहे. ओल्या नारळाचा चव तुपावर घातल्यानंतर आता आपल्याला हा जो चव आहे तो थोडा वेळ असा परतवायचा आहे, जेणेकरून आपला जो चव आहे तो थोडा असा भाजला जाईल. आता ज्या कपाने आपण चव घेतलेला आहे त्याच्या त्याच कपाने अर्धा कप एवढी साखर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी इथे साखर वापरत आहे, तुम्ही इथे गूळसुद्धा वापरू शकता. साखर घातल्यावर आपल्याला पाच ते दहा मिनिट हा जो चव आहे तो अशा प्रकारे बघा परतत राहायचा आहे, जेणेकरून आपली ज आपला जो चव आहे किंवा आपलं जे हे सारण आहे ते छान असं इथे तयार होईल. आता याच्यामध्ये मी एक चम्मच एवढं तांदळाचं पीठ याच्यामध्ये घालणार आहे, जेणेकरून आपलं जे सारण आहे ते थोडं सुकं तयार व्हायला मदत होईल. तर जर आपण इथे तांदळाचं एक चम्मच पीठ घातलं तर आपलं जे सारण आहे ते असं ओलसर होत नाही, तर थोडं कोरडं होतं. एक चम्मच तांदळाचं पीठ घातल्याने आपलं सारण कोरडं होण्यास मदत होते. एक चम्मच पीठ घातल्यानंतर आपल्याला हे जे सारण आहे ते छान असं परतवून घ्यायचं आहे आणि आणखी पाच मिनिटे हे सारण आपल्याला छान असं इथे शिजू द्यायचं आहे. आता थोडं जायफळ घ्यायचं आहे. जायफळसुद्धा आपल्याला याच्यावर थोडं असं किसून घालायचं आहे, जेणेकरून आपल्या मोदकाची चव आणखी वाढेल. म्हणून इथे आपण सारणामध्ये थोडं जायफळ घालून घेणार आहोत व थोडं वेलची पूडसुद्धा इथे घालायची आहे. तर इथे बघू शकता आपलं सारण छान असं तयार झालेलं आहे आणि आपण बाजूला काढून ठेवल्यानंतर हे जे सारण आहे ते छान असं कोरडं तयार होणार आहे. सारण इथे तयार आहे. आता सारण आपण बाजूला काढून घेऊया. आता एक पॅन गॅसवर गरम करायला ठेवायचा आहे. पॅन छान असा गरम झाला की याच्यामध्ये एक कप एवढं पाणी घालायचं आहे. आता आपण छान अशी मोदकाची उकड काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एक कप पाणी मी घातलेलं आहे. एक कप पाणी आपण गरम करायला इथं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये किंचित आपल्याला मीठ घालायचं आहे, जेणेकरून आपली जी उकड आहे त्याची चव आणखी वाढण्यासाठी इथे आपण थोडं मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला एक चम्मच एवढं तूप याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे मी उकडीच्या मोदकासाठी ही उकड तुम्हाला सांगत आहे ती उकड अगदी परफेक्ट तयार होते. तर इथे बघू शकता एक चम्मच एवढं तूप मी याच्यामध्ये घातलेलं आहे. तसंच मी थोडं एक ते दोन चम्मच एवढं दूध याच्यामध्ये घालणार आहे. दूध घालायचं आहे आणि या उकळीला छान अशी उकड फुटू द्यायची आहे. उकड पाण्याला फुटली की नंतर याच्यामध्ये आपल्याला एक कप एवढं तांदळाचं पीठ इथे घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठ आपण जे घरी भाकरीसाठी वापरतो तेही इथं वापरलं तरी चालेल किंवा तुम्ही विकत जे तांदळाचं पीठ मिळते तेही आणलं तरी चालेल. तर इथे बघू शकता एक कप एवढं तांदळाचं पीठ या उकळीमध्ये मी घालून घेणार आहे. एक कप तांदळाचं पीठ घातल्यानंतर आता आपल्याला एक ते दोन चम्मच एवढं साबुदाण्याचं पीठसुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर साबुदाण्याचं पीठ आपण याच्यामध्ये का बरं घातलं, तर जर आपण साबुदाण्याचं पीठ या तांदळाच्या पिठामध्ये घातलं तर जी आपली उकड आहे ती उकड छान अशी तयार होते आणि त्याला खूप असा मस्त चिकटावा येते, जेणेकरून आपले जे मोदक आहे ते बिलकुलच फाटत नाही किंवा जेव्हा आपण मोदकाच्या कळ्या पाडायला जातो तेव्हा त्याच्या कळ्या व्यवस्थित अशा पडतात. म्हणून इथे आपल्याला एकतर आपल्याला इथे साबुदाण्याचं पीठ वापरायचं आहे, नाहीतर आपण थोडं इथे कॉर्नफ्लॉवर व किंवा थोडा रवासुद्धा वापरला तरी चालेल. तर आता छान अशी उकड आपण परतवून घेतलेली आहे. आता याच्यावर एक झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर एक वाफ येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता आपल्याला ही जी उकड आहे ती दहा मिनटं अशीच झाकून ठेवायची आहे, जेणेकरून आपली उकड इथे छान अशी शिजल्या जाईल. तर इथे बघू शकता दहा मिनटे पूर्ण झालेली आहे आणि आपली इथे उकड तयार आहे. आता ही जी उकड आहे ती एका ताटामध्ये किंवा एखाद्या परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. तर मी इथे पसरट असं ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही उकड काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या उकळीचे दोन भाग करायचे आहे. दोन भाग करायचे आहे आणि एक अशी चापट अशी वाटी आपल्याला इथे घ्यायची आहे. वाटी घ्यायची आहे आणि अर्धी जी उकड आहे त्या उकळीला आपल्याला अशा प्रकारे बघा मॅश करायचं आहे. हाताने आपल्याला जर ही गरम वाटत असेल तर आपण इथे वाटीचा वापर नक्कीच करू शकतो. वाटीने सुद्धा आपली ही जी उकड आहे ती छान अशी मॅश केल्या जाते. म्हणजे वाटीने अशा प्रकारे चुरल्यानंतर आता आपल्याला ही जी उकड आहे ती हाताने सुद्धा छान अशी चुरून घ्यायची आहे. जर आपल्याला इथे पाणी कमी वाटत असेल तर इथे आपल्याला थोडा थोडा पाण्याचा हात लावत ही उकड छान अशी चुरून घ्यायची आहे. जेवढी उकड आपण छान अशी चुरणार आहोत तेवढीच उकड किंवा तेवढेच हे मोदक जे आहे ते परफेक्ट इथे तयार होणार आहे. म्हणून इथे आपल्याला थोडा थोडा असा पाण्याचा हात लावत ही जी उकड आहे ती अशा प्रकारे चुरून घ्यायची आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडनं असलेली जी बेल आयकॉनची बटन आहे ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी टाकलेला जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि जर तुम्ही याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. इथे बघू शकता या प्रकारे मी ही जी उकड आहे ती छान अशी चुरून घेत आहे. जेवढी उकड आपण छान चुरणार आहोत तेवढेच आपले मोदक इथे छान असे परफेक्ट तयार होणार आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे ही उकड जी आहे ती छान अशी चुरून तयार झालेली आहे. मी दोन भागामध्ये ही उकड चुरून घेणार आहे. आता उकड परफेक्ट तयार झाली की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं, त्याचा गोळा तोडायचा आणि त्याची अशा प्रकारे बघा पात करून पाहायची. आणि जेव्हा आपण त्याची पाती करू तेव्हा जर त्याची पातीचे काठ उलत असेल तर समजायचं की आपली इथे उकड व्यवस्थित तयार नाही आणि आणखी थोड्या वेळ चुरायची. तर मी तसंच केलं. जेव्हा पहिल्यांदा पाहिलं तर त्याची जे काठ होते ते अशा प्रकारे बघा उलले होते आणि दुसऱ्यांदा जेव्हा मी पाहत आहे तेव्हा परफेक्ट अशी इथे हे उकड तयार झालेली आहे. आता मोदक करायला घेऊया. तर इथे बघू शकता या प्रकारे मी मोदकाचं पूर्णतः सारण इथे घेऊन घेतलेलं आहे. आपलं जे मोदकाच्यासाठी केलेलं सारण आहे ते घेतलेलं आहे, तसंच थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दूध घेतलेलं आहे. आता सर्वात आधी आपण साच्याने उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहूया.
त्याच्यासाठी इथे बघा मी एक साचा घेतलेला आहे. अशा प्रकारे माझ्याकडे एक ॲल्युमिनियमचा साचा आहे आणि त्याच्यामध्येच मी उकळीचे मोदक कसे करायचे ते आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला काय करायचं, एक गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा अशा प्रकारे बघा या साच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि थोडा असा दुधाचा हात घ्यायचा आणि दुधाचा हात घेतल्यानंतर हा जो गोळा आहे किंवा हे जे आपली उकड आहे ते अशा प्रकारे या साच्याला भोवतालून अशी लावून घ्यायची. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीनेच आपण हे करू शकतो. तर अशा प्रकारे पूर्णतः ही जी उकड आहे ती लावल्यानंतर मधोमध असा सारण घालण्यासाठी आपल्याला जागा करायची आहे आणि मधोमध अशा प्रकारचं हे जे सारण आहे ते टाकून घ्यायचं. नंतर थोडा गोळा घ्यायचा आणि याचे जे म वरचा जो भाग आहे म्हणजे जे सारण आहे त्याच्यावर आपल्याला तो गोळा जो आहे तो पॅक करायचा आहे. ज्याला उकळीचे मोदक जमत नाही आणि उकडीचे मोदक खायला खूप आवडतात त्याच्यासाठी ही पद्धत खूप अशी सोपी आहे. म्हणून तुम्हाला जर उकळीचे मोदक बिलकुल जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे साच्यामध्ये सुद्धा उकळीचे मोदक नक्कीच करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मी आपला पहिला मोदक आहे तो इथे मी तयार करून घेतलेला आहे. अगदी सहज हा मोदक निघतो. तुम्ही बघू शकता, याचा आकार बघू शकता, कलर बघू शकता. अप्रतिम असा हा आपला जो पहिला उकळीचा मोदक आहे तो तयार झालेला आहे. अशा प्रकारेच आपण जे बाकीचे मोदक आहे ते सुद्धा बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी आणखी एक मोदक तुम्हाला बनवून दाखवणार आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे उकळीचे मोदक बनवून तयार होतात आणि ज्याला बिलकुलच उकळीचे मोदक जमत नाही त्याच्यासाठी ही परफेक्ट अशी पद्धत आहे. तुम्ही सुद्धा याच्या आधी अशा प्रकारे उकडीचे मोदक कधी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि ज्याप्रमाणे आपण पहिला मोदक बनवला त्या पद्धतीनेच मी हा दुसरा मोदकसुद्धा करणार आहे आणि या प्रकारेच बाकीचे मोदक मी पूर्णतः करून घेणार आहे. आता मी तुम्हाला थोडेफार जे आहे ते आपले उकळीचे मोदक कळ्या पाडून कसे करायचे ते सुद्धा दाखवणार आहे. मला कळी पाडून उकळीचे मोदक जमत नाही, पण मी थोडा प्रयत्न करणार आहे. तर इथे बघू शकता मी मोदक करण्यासाठी एक गोळा घेतलेला आहे आणि त्याची पाती करून घेतलेली आहे. पाती तुम्ही बघू शकता किती छान अशी जमलेली आहे, बिलकुलच काटा त्याचे असे चिरलेले नाही आहे. आता आपल्याला मधोमध असं सारण घालायचं आहे. दोन बोटाच्या मधात अशी पाती घालायची आणि एका बोटाने त्याला अशी प्रेस करत आपल्याला याच्या कळ्या पाडून घ्यायच्या. कळ्या जमल्या का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अशा प्रकारे दाबत दाबत आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता कळीचा हा मोदक इथे तयार आहे. उकळीचा हा मोदक मला जमला का कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे मी बाकीचे जे मोदक आहे ते सुद्धा बनवून घेणार आहे. तर इथे आपले पूर्णतः प मोदक परफेक्ट तयार झालेले आहे. आता हे मोदक जे आहे ते आपण वाफवून घेऊया. मोदक वाफवण्यासाठी इथे बघा मी गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यावर अशी चाळण ठेवलेली आहे आणि आता जेव्हा मी मोदक याच्यामध्ये ठेवून घेणार आहे तेव्हा एक एक मोदक पाण्यामध्ये बुडवून ठेवणार आहे, कारण की जर पाण्यामध्ये मोदक बुडवून आपण वाफवून घेतले तर मोदकाला बिलकुलच चीर जात नाही, म्हणून ही टिपसुद्धा तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि इथे बघू शकता या प्रकारे जे आपले मोदक आहे ते परफेक्ट इथे वाफून तयार झालेले आहे. मस्त असे मोदक झालेले आहे. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे मोदक कधी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे मी हे जे मोदक आहे ते दहा मिनटं अशा प्रकारे चाळणीवर वाफवून घेतलेले आहे. जर आपण दहा मिनटाच्या वर जर हे मोदक वाफवले तर मोदक फुटण्याची शक्यता असते, म्हणून फक्त दहा मिनटं आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे आहे. इथे मस्त गरमागरम मोदक तयार आहे आणि त्याच्यावर मस्त अशी तुपाची धार मी सोडून घेत आहे. खूपच चवीला चविष्ट असे हे मोदक बनलेले आहे. मोदक कसे झाले मला कमेंट करून नक्की कळवा. आणि इथे बघू शकता हा जो कळीचा मोदक आहे तो मी तुम्हाला दाखवते. खूप मस्त असं सारण आणि लुसलुशीत असा हा मोदक. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.